हा?
नाही, सिंगल जाता येईल एवढ्या लांबून जाण्यापेक्षा.
मध्ये पाईप ऑर्डर आहे. आता त्या पार्टवरती म्हणजे आता आपण टू व्हीलर सोडले, बरोबर नाही म्हणून सर, पण टू व्हीलर लगेच सोडलं ना सर.
ते विद्यार्थी आहे सगळे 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 टू व्हीलर सोडले, पण फोर व्हीलर आता ते बसेसवाले माझ्याकडे खूप कालपासून चार पाच दिवसांपासून तक्रार येतात लग्न.
नाही, त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली काल, ते सगळे बसवाले पण महर्षी शाळेवाले पण आले.
हे फोर व्हीलर चालू करायला काय अडचण नाही ना, ट्रक नको फक्त.
नाही, फोर फोर व्हीलर चालू करू शकतो, फोर व्हीलर चालू करू शकतो, फोर व्हीलर चालू करू, सामान्य नागरिकला पण चालू करू शकतो.
ट्रक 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 हा फोर व्हीलर चालू करा. हां, सामान्य नागरिक जे बस स्कूल बसेस वगैरे आहे ना, स्कूल.
नाही, ते करू शकतो
याच्यात विषय असा आहे की दाताळा या गावामध्ये चंद्रपूर आणि नवीन चंद्रपूरच्या मध्ये हा इरई नदीवर पूल आहे आणि या ठिकाणी अनेक शाळा आहेत, मंगल कार्यालय आहेत, एम I D सीला जाणारा रस्ता आहे. हा मुख्य रस्ता असताना या पुलाच्या कामाच्या निर्मितीच्या वेळेसच याच्यावर एक चांगला असा तात्पुरता चांगला रपटा तयार करायला पाहिजे होता, परंतु पहिल्याच पावसामध्ये हा वाहून गेला आणि आठ दिवसापासून येथील वाहतूक बंद आहे. कॉन्ट्रॅक्टरचे जे मॅनेजर आहे त्यांना सांगितलं की तुम्ही जर दोन दिवसामध्ये, त्यांनी आम्हाला मान्य केलं आहे की दोन दिवसामध्ये आम्ही फोर व्हीलर वाहतूक म्हणजे स्कूल बसेस आणि मिनी व्हेकल जातील, परंतु हेवी व्हेकल या ठिकाणून जाता येणार नाही. एस पी साहेबांना विनंती केली, एस पी साहेबसुद्धा एक अधिसूचना काढणार आहे, ज्या मोठ्या ट्रक्स आहे, मोठे जड वाहन आहे ते पडोली मार्गाने येतील, परंतु दोन दिवसाच्या आतमध्ये हे लोक बसेस आणि फोर व्हीलरसाठी हा मार्ग मोकळा करताय. जर दोन दिवसामध्ये जर झाला नाही तर निश्चितपणे यांना आम्ही सांगितलं की तुम्ही हा पूल महत्त्वाचा नाही, आमच्या दृष्टिकोनातून शाळेचे विद्यार्थी आणि कामगार लोक, इथली जनता महत्त्वाची आहे, म्हणून त्यांनी मान्य केलं. दोन दिवसामध्ये जर झालं नाही तर निश्चितपणे आम्ही हे कामच बंद का पाडू, पूर्ण काम बंद पाडू. पहिले वाहतूक सुरू करा, त्याच्यानंतर काम ब्रिजचं काम सुरू करा, ही आमची दोन दिवसानंतरची मागणी राहील. आता यांनी मान्य केलं, दोन दिवसाचा अवधी यंग चांदा ब्रिगेडच्या वतीनं त्यांना देण्यात येत आहे.
की जनतेला त्रास नाही झाला पाहिजे आणि त्याच्या दृष्टिकोनातून साहेबांनी जसं सांगितलं तर आम्ही दोन दिवसात वाहतूक उघडी करणार आहे. फक्त हे हेवी व्हेकल इथे आले नाही पाहिजे, कारण की हेवी व्हेकल आल्यामुळे अजून तो कमकुवत होऊ शकतो. त्याच्यामुळे साहेबांची आम्ही मागणी मान्य केली की दोन सोमवारपासून आम्ही चालू करू. आणि ट्रॅफिक पोलिसांना पण आम्ही म्हणजे साहेबांना सांगितलं की ट्रॅफिक पोली पोलिसांना सांगा की ॲटलिस्ट त्यांचे माणसं थांबतील. साहेबांनी लगेच ता ताबडतोब फोन करून सूचना कळवली.